नमस्कार, मी संजय चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते, विसावा मंडळ अध्यक्ष. कारण जो प्र पाऊस झाला प्रचंड प्रमाणात पाऊस झाल्यामुळे हे शेरी नाल्याचं सगळं पाणी थेट नदीमध्ये मिक्स होतं आहे आणि प्रचंड प्रमाणात कचरा, माव्याच्या पुड्या, दुधाच्या पिशव्या प्रचंड प्रमाणात आहे. प्रशासन हातबल झालेलं आहे. प्रशासनाची इच्छाशक्ती नाही आहे काम करायची आणि हेच लोक पाणी पितात उपसा करून आणि महापालिका सामान्य लोकांच्या जीवाशी खेळतोय. डॉक्टर तर सुरी लावून बसलेलेच आहे, केव्हा पेशंट येतोय आणि केव्हा कापतोय. तर प्रशासनानं त्याची दखल घ्यावी, नाहीतर प्रशासनाला त्या पाण्यात बुडवावं लागेल. कारण का मी जवळजवळ आता तीस पस्तीस वर्ष या शेरी नाल्यावर मी काम करतोय. आता तुम्हाला दाखवलं असेल वाटेत येताना किती कचरा गोळा केला आहे. ते महापालिका उचलायची सुद्धा त्यांना लाज वाटायला लागली. आता आम्ही रोज साफ करायचं आणि ह्यांनी थोडीशी सुद्धा म- मदत नाही यांची. काय उपयोग आहे या महाप्रशासनाचा? कित्येक वर्षे शेरी नाला आहे, त्याच्यावर काही कोण बोलत नाही. राजकारणी नुसतं राजकारण होते, राजकारणी लोक काहीही बोलत नाही. नागरिकांनी याचा धडा घ्यावा आणि यांना उत्तर द्यावं.